गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय चाललंय मंडळी, काय विशेष? आज आमच्याकडे एकदम बाजारात बाहेर पावसासारखं वातावरण झालं नाही, एकदम पावसासारखं नाही, पण असं ढग, असं ऊन असं नाही वाटत आहे. मळब आहे, मळब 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 आहे. काय मंडळी, तुम्हाला सकाळी सकाळी वातावरणाचे अपडेट देतोय मी पण ना. अरे थांबा, लाईट मोड ना नाही चालू आहे का? हां, बंद आहे. हां, तर मंडळी <clears throat> असं चाललं आहे आणि आता नाश्त्याला बसलो आहे. नाश्त्याला आज काय नाही, दूध आहे इकडे मस्त आहे की छान, आणि चपात्या आहेत. तर नाश्ता करतोय, नाश्ता करून बोलू आपण.
मंडळी, जेवायला पप्पा, मी आणि समीक्षा बसलो जेवायला. डाळ, भात, वरण, इथे चपाती आहे, मच्छी आहे. तर चला या जेवायला. मंडळी, आता बसलो इथे. हवा ढगाळ, संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण होतं. लोक अंदाज लावत होती की पाऊस पडेल पडेल, पण काय पडला नाही. त्यामुळे ॲक्च्युली ना आभाळ असल्यामुळे गरम पण जास्त होत होतं. पण त्यातल्या त्यात एक गोड बातमी म्हणजे आज 10वीचा रिझल्ट होता आणि सगळी मुलं छान मार्काने पास झालेत आमच्या इथे. बरं वाटतं, छान वाटतं, मस्त. बघितलं असेल तुम्ही मगाशी एका ह्याच्यामध्ये. तर छान सगळ्यांना आणि भरपूर छान टक्के पडले आहेत सगळ्या मुलांना आणि सगळ्याच यशस्वी उत्तीर्ण मुलांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मग त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आपल्या सबस्क्रायबर परिवारातर्फे, आपल्या चॅनलतर्फे, माझ्यातर्फे, आमच्या परिवारातर्फे सर्वांना खरंच खूप खूप शुभेच्छा. मनपूर्वक पुढील वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बरं वाटतं, छान रिझल्ट लागला. पण मित्रांनो, मुलांसाठी एक धोक्याची घंटा आहे. <laughs> धोक्याची घंटा अशी नाही, पण यावेळेला 10वीच्या रिझल्टमध्ये सुद्धा 12वीप्रमाणे मुलींनीच बाजी मारली आहे. <laughs> बघा, विचार करा. असो, मुलगी असो, मुलगा असो, छान बरं वाटतं. कोणी पास झालं तरी बरं वाटतं. आता आमचा तनू गट्टू काय करतात काय माहिती, कधी येतील हळूहळू 10वीला मुलं. <laughs> काय होय. तर चाललं आहे. आजचा दिवस असाच गेला आपला मस्त. आज काही खास नव्हतं, कुठे गेलो नव्हतो, बाहेर नव्हतो, काय नव्हतं, घरातच होतो शांत. पण मंडळी, हां, तुम्हाला एक सांगायचं आहे, आपले 1K subscriber झाले मात्र ना तिथनं पुढचा प्रवास एकदम स्लो चालला आहे. काय माहिती कोण जाणे का कोण जाणे, पण खूप स्लो प्रवास चालला आहे. म्हणजे व्ह्यूज येणे फार कमी झाले. या लोकं गावी गेले आहेत का बिझी आहेत कशामध्ये काय माहीत नाही, व्हिडिओ पाहिले जात नाहीत आपलं. तर मंडळी, असं नका करू, सपोर्ट करा. मी व्हिडिओ बनवणं, छान छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. आता ठीक आहे, आपल्याला बाहेर जाता येत नाही सध्या, बघू, पण जेव्हा जेव्हा जाता येते तेव्हा छान व्हिडिओ बनवतो आहे मी. तर सपोर्ट ठेवा मंडळी. आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि चला, हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.